Hotel Bhagyashree, quality विचारा आणि क्वांटिटी विचारा. Hotel Tiranga, नाद करती काय, यावंच लागतंय. सोशल मीडिया ओपन केलं की या Reel तुम्हाला दिसल्याच समजा. गेल्या काही दिवसांमध्ये दोन्ही हॉटेल मालकांनी सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातलाय. खास व्हिडिओ टॅगलाईनच्या माध्यमातून व्यवसायात स्पर्धा करणाऱ्या दोघांचेही Reel चर्चेत असतात. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडकेंनी fortuner घेतली तेव्हाही मोठी चर्चा झाली. पण अशातच हॉटेल भाग्यश्रीची तोडफोड झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत हॉटेल भाग्यश्रीचे बॅनर आणि बोर्ड फाडले गेले, तोडफोड झाली, मोठं नुकसान झालं. सत्तर हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती मालक नागेश मडके यांनी दिली. त्यानंतर आता सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीसोबत तुफान स्पर्धा करणारे हॉटेल तिरंगाच्या मालकांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. हॉटेल तिरंगाचे मालक लक्ष्मण भोसलेंनी हॉटेल भाग्यश्रीच्या तोडफोडीचा निषेध केलाय. व्यवसाय उभं करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, त्यामुळे एखाद्यासोबत असं करू नका असं आवाहन त्यांनी केलंय. तसंच भाग्यश्रीच्या मालकांनी खचून जाऊ नये असं म्हणत भोसले यांनी मडकेंना धीरही दिलाय.
नमस्कार मित्रांनो, मग आम्ही भाग्यश्री हॉटेल मालकाचा व्हिडिओ बघितला की दोन तीन दिवस बंद असल्यामुळे कोणतरी डिजिटल वगैरे फाडाफाड दगडफेक केली. तर मित्रांनो, एक व्यवसाय उभा करण्यासाठी आज त्याला काय कष्ट घ्यावं लागतात, त्याने ज्यानं व्यवसाय उभा केलाय आणि ज्यानं त्याचं कष्ट बघितलंय त्यालाच माहिती आहे. कारण की तुम्हाला जर भांडायचं तर त्यांना जाऊन समोर समोर भांडा. एक व्यवसाय उभा करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आज आम्ही आपल्या धाराशिव जिल्ह्याचं नाव लौकिक करतोय, त्याच्यामुळे असं काही खोड्या करू नका. आणि एखादा जर आपला मराठी माणूस पुढे चालला असला त्याला सपोर्ट करा, खाली वाढायचं काम करू नका. बाकीच्या मालकाला माझी एकच विनंती, खचून जाऊ नका. आपण धाराशिव जिल्ह्याचं नाव टॉपला न्यायचंय आणि न्यायचंच, आपण दोघं मिळून नेऊ. यायलाच लागतंय hotel bhagyashree, hotel Tiranga यावंच लागतंय. एक पाऊल मराठी माणसाकडे.
एकूणच यामुळे एकीकडे राजकारणात चर्चेत असलेले दोन गट, दोन भाऊ एकत्र येतील न येतील, पण आता hotel bhagyashree आणि हॉटेल तिरंगा हे एकत्र आलेत अशी मिश्किल चर्चा आता सोशल मीडियावर सुरू झाली आहे. Bureau report, Sudhir Kakade, Mumbai Tak.